पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निकालानंतर आज शिवसेना आणि RPI युतीच्या सर्व उमेदवारांचं, सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. शिवसेनेचे, RPIचे सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. ही निवडणूक खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि ह्या निवडणुकीमध्ये कुठल्याही येणाऱ्या अन्य ज्या राज्यस्तराच्या निवडणुका असतात त्या निवडणुकीचा पाया ह्या निवडणुकीमध्ये हा रचला जात असतो आणि त्याकरता ही निवडणूक महत्त्वाची असते. आणि आज दापोली, खेड, मंडणगड ह्या तीनही तालुक्यांमध्ये जे काही यश शिवसेनेला मिळालेलं आहे ह्याचं सर्वांचं श्रेय हे तुमच्या सर्वांचं आहे. हे यश, हा विजय हा तुमच्या सर्वांचा आहे, सर्व शिवसैनिकांचा आहे. शेवटी कोणा एका व्यक्तीच्या मुळे मिळालेला हा विजय नाही याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आपण सर्वांनी निवडणुकीमध्ये केलेलं नियोजन, तो काका पुढे या, वरती या, विश्व वरती या. आपण सर्वांनी निवडणुकीमध्ये केलेलं नियोजन, आपण सर्वांनी जिद्द आणि चिकाटीने दाखवलेली जागरूकता, नक्कीच त्यामुळे हा विजय शक्य होऊ शकलाय. किंबहुना आव्हान अनेक होती, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना माहिती आहे, शिवसेना RPI आपल्या सोबत होती, परंतु अन्य असलेले आपलेच मित्रपक्ष हे आपल्या विरोधामध्ये होते, ज्यांनी आपल्या विरोधामध्ये असलेल्या पक्षांसोबत हात मिळवणी केली होती. परंतु इतकं आव्हान असताना देखील मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या वेळेस काही जणांनी अशी वक्तव्य केली होती की जे काही 25,000चं मताधिक्य आहे ते आम्ही सोबत होतो म्हणून हे 25,000चं मताधिक्य मिळालं. आज दापोली, खेड, मंडणगड तिन्ही तालुक्यामध्ये ज्या निकाल आपल्या ह्या निकालाच्या नंतर जे काही मताधिक्य आहे ते 25,000पेक्षाही जास्त आहे आणि हे आता श्रेय नक्की कोणाला द्यायचं? जर का
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आपल्या सर्वांना
आगे बढ़ो!
मी मुद्दामून याचा उल्लेख करतोय की मला खरं तर हे जाहीरपणे सांगण्याची मला गरज तशी वाटत नाही, परंतु काही जण काही गोष्टी हे बोलणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण काही गोष्टींच्या बाबतीत चर्चा ही यशस्वी होऊ शकली नाही, आपण एकामेकांच्या विरोधामध्ये आपण लढलो, परंतु माझी भूमिका ही स्पष्ट होती. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी महायुतीचं काम केलं नाही अशाच उमेदवारांना मी स्वीकारणार नाही असं माझं वक्तव्य होतं किंवा अशी माझी तिथे मागणी होती, जी चुकीची होती असं मला वाटत नाही. ज्यांनी महायुतीचं काम केलं नाही त्यांना आम्ही स्वीकारू शकत नाही, एवढीच फक्त माझी मागणी होती. माझं म्हणणं फक्त एवढंच होतं की त्यांच्या ठिकाणी आपण तुम्ही म्हणाल तो दुसरा कोणीही द्या, कोणा एकालाच उमेदवार द्या मी असं म्हणणार नाही किंवा याच व्यक्तीला उमेदवार द्या असं मी कधीच म्हटलं नाही. माझी मागणी फक्त एवढंच होती किंवा माझं म्हणणं फक्त एवढंच होतं की ज्यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचं काम केलं नाही त्यांना उमेदवारी मिळू नये, एवढीच फक्त माझी मागणी होती, जी चुकीची आहे असं मला तरी वाटत नाही. आणि म्हणून आज निकालामध्ये स्पष्ट होत आहे की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालेलं मताधिक्य त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य आज शिवसेना आणि आरपीआयच्या जर का उमेदवारांना मिळालं असेल त्याचा अर्थ हा स्पष्ट होतो की मागच्या निवडणुकीमध्ये कोणी काम केलं आणि कोणी नाही केलं या निकालामध्ये स्पष्ट होत आहे. मला याच्यापेक्षा काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु मला ह्याची देखील पूर्णपणे जाणीव आहे. आज आपण महायुतीमध्ये आहोत. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता संपलेल्या आहेत, निकाल लागलेले आहेत, जनतेने कौल दिलेला आहे. माझ्या मनामध्ये कोणाही बद्दल कुठलीही कटुता नाही. महायुती म्हणूनच ह्यापुढे देखील काम करत राहील. महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा भगवा झेंडा फडकला पाहिजे ह्यासाठीच काम करत राहील, याबद्दल मनामध्ये तीळमात्रही शंका नाही. माझ्या डोळ्यासमोर माझ्या दापोली मतदारसंघाचा विकास आहे, माझ्या डोळ्यासमोर माझ्या कोकणाचा विकास आहे आणि माझ्या डोळ्यासमोर माझ्या महाराष्ट्राचा विकास आहे. ह्या तीनच गोष्टी माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी काम करतोय. आणि आज मी या प्रचारामध्ये दोन तीन गोष्टी महत्वाचा उल्लेख मी केला होता की ह्या 6 वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये माझे सहकारी म्हणजे प्रशासकीय सहकारी म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य 6 वर्षांपैकी 4 वर्ष हे सदस्यच नव्हते, कारण बॉडीच नव्हती. परंतु आता मात्र ह्या सदस्यांच्या मार्फत नक्कीच आपल्याला विकास कामांना गती देण्यामध्ये मदत होणार आहे. परंतु नक्कीच माझ्या काही सूचना आपल्या सर्व सदस्यांना देखील आहेत. पहिली सूचना माझी जी महत्वाची असेल की आपल्या ह्या विजयामध्ये ज्या कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा आहे त्या कार्यकर्त्यांना आपण कदापि विसरता कामा नये.
दुसरी महत्वाचं माझं म्हणणं असेल की ज्या इच्छुक उमेदवारांनी मन मोठं करून आपल्यासाठी, तुमच्यासाठी काम केलंय, त्यांचा त्याग देखील आपण विसरता कामा नये. त्यांनी जी मेहनत घेतली, आपले सर्व रुसवे फुगे बाजूला ठेवून, मला तिकीट मिळाले नाही तरी सुद्धा माझ्या पक्षाकरता मी काम करेन, या भगवा झेंड्याकरता मी काम करेन, ह्या भावनेतनं त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे केलंय. नक्कीच त्यांचं देखील आपण अभिनंदन करत असताना त्यांना सोबत घेऊन पुढे चाला. आणि हा विजय फक्त माझा नाही, माझ्याचमुळे मी विजय झालोय हे आपल्या डोक्यामध्ये अजिबात हा विचार येता कामा नये. आपण आणि आता खरं तर मी मगाशी उल्लेख केला की मागच्या आमदारकीच्या पहिल्या आपल्या टर्ममध्ये 2019 ते 21, मला वाटतं ह्या 2 वर्षामध्ये आपल्याला पंचायत समितीमध्ये आपली सत्ता नव्हती, परंतु आता माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा आपले सभापती आणि उपसभापती बसणार आहेत, बरोबर की नाही? मग आता जसं मी धावपळ करतो तशीच धावपळ तुम्हाला पण करावी लागणार आहे. मी जास्त करा असं म्हणणार नाही, पण मी करतोय तेवढी धावपळ तुम्हाला 100% मी करायला लावणार आहे. आता अजून खऱ्या अर्थाने दापोली मतदारसंघामधल्या विकास कामांना सुरुवात ही आजपासून होते असं जाहीर करतो. खरी सुरुवात ही आजपासून होते, खरी सुरुवात ही आजपासून होणार आहे. म्हणजे आपण सदस्य म्हणून, आणि जे मी म्हटले तसं आज शेवटी काही गोष्टी आपण आपल्या वरिष्ठांकडनं आपण आत्मसात केला पाहिजे. आणि मी काय स्वतःला मोठा नेता मानत नाही, परंतु आपल्या कार्यकर्त्यांचे पहिल्यांदा फोन उचलणं ही पहिली जबाबदारी. फोन नाही उचलता आला, आपण बिझी असतो, कल्पना आहे, रिटर्न कॉल करणं हे तरी आपण तिथे जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कधीच आपला फोन स्विच ऑफ असता कामा नये, बरोबर की नाही? आता माझा अनेक वेळा मी म्हटलंय, माझा एकच मोबाईल नंबर आहे, बरोबर की नाही? म्हणजे बायकोकडे पण तोच नंबर आहे आणि शाखा प्रमुखाकडे पण तोच नंबर आहे. वेगळा नंबर माझा कुठलाच नाही, माझा एकच नंबर आहे. आपले देखील कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी तिथे उपलब्ध राहा. आणि प्रशासनावरती आपली पकड ही अतिशय जरुरी आहे. आपल्याकडे काही अनुभवी सदस्य आहेत, जे जिल्हा नियोजनला सदस्य राहिलेले आहेत, जे पंचायत समितीमध्ये सदस्य राहिलेले आहेत. आपल्यामधले माजी सभापती, माजी जिल्हा सदस्य, अनेक अनुभवी आपल्याकडे आपले काही कार्यकर्ते आहेत, काही नेते आहेत, काही पुढारी आहेत, त्यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकून घ्या. आणि एक विशेष म्हणजे एक गोष्ट समाधानकारक आहे की आजच्या आपल्या ह्या विजयी सदस्यांमध्ये आणि आपले जे दोन सदस्य, फक्त दोन पंचायत समिती आपले सदस्य हे अगदी काठावरती आपल्या दोन सीटा गेल्या, परंतु माझ्यासाठी ते दोन्ही सदस्य हे आपले सदस्यच आहेत. ते माझ्यासाठी अजून उमेदवार नाही, म्हणजे सदस्यच आहेत. आपण विजयीच आहात, आपण विजयीच आहात. त्यामुळे काय चिंता करायचं कारण नाही. अशा विजय पराजय हा निवडणुकीचा निकालाचा भाग असतो, परंतु आपण करत असलेलं काम ह्या कामाच्या मार्फतच नक्कीच जनता ही आपल्याला स्वीकारेल. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्याला जर का क्रॉस वोटिंग जर का तिथे जर का तरतूद नसती तर हा पराभव देखील 100% झाला नसता. तो पर्याय होता म्हणून, नाही तर मग हा पराभव देखील 100% झाला नसता. परंतु आज मात्र एवढंच आपल्या सर्वांना सांगेन की आपण सर्वांनी पहिल्यांदा, कारण जेव्हा आपले सरपंच निवडून ज्या ज्या वेळेला आले त्याचा प्रत्येक सरपंचाला माझी पहिली सूचना हीच असायची की ग्रामपंचायत ही ग्रामसेवकांनी नाही, सरपंचांनी चालवली पाहिजे. जसंच पंचायत समिती ही पंचायत समिती सभापती आणि उपसभापतीने चालवली पाहिजे, अन्य कुठल्या अधिकाऱ्यांनी नाही. तसंच जिल्हा परिषद ही आपल्या, आता जिल्हा परिषद म्हटलं तर अखंड आपला जिल्हा आलाय. आणि एक गोष्ट नक्कीच आहे की महाराष्ट्रामध्ये आपले जे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत त्याच्यामध्ये आपला रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला. या रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हा परिषदवरती आपला भगवा झेंडा फडकला याचं खरोखर मनामध्ये समाधान आहे. आपण सर्वांनी विजय आपण हा जो प्राप्त केला आणि आपल्या दापोली खेड मंडणगड म्हणजे खेडमधला गुहागरचा जो भाग आहे तो धरून 15 जिल्हा परिषद सदस्यांपैकी 14 सदस्य हे आपले निवडून आलेले आहेत, शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. हा प्रचंड मोठा विजय आहे.
दादा, जिल्हा परिषद उपाध्यक्ष का अध्यक्ष?